विविध गावातील, विविध जिल्ह्यातील, विविध तालुक्यातील आणि विविध राज्यातील एक युवकांना इथं मल्ल प्रशिक्षण देण्याचं काम राष्ट्रीय संकुलनामध्ये खासदार सदाशिवराव मंडलिकांच्या या कुस्ती संकुलनामध्ये केलं जात आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी निर्व्यसनी आणि बलदंड शरीराचे हनुमंत अगदी पद्धतीचे पैलवान या ठिकाणी घडवले जात आहेत आणि हे सगळं श्रेय आदरणीय स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्या आशीर्वादाने आपल्याला बघायला मिळत आहे.
नमस्कार, मी दयानंद खतकर, NIS कुस्ती कोच, लोकनेते खासदार सदाशिवराव मंडलिक राष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये असिस्टंट कुस्ती कोच म्हणून काम करतोय. या संकुलामध्ये आतापर्यंत आंतरराष्ट्रीय 4 व शिवछत्रपती पुरस्कार विजेते 2 खेळाडू बनलेले आहेत व राष्ट्रीय खेळाडू हे 42 ते 45च्या दरम्यान ह्या संकुलामध्ये आहेत. हे संकुल लोकनेते संजयदादा मंडलिक व वीरेंद्र भैया यांच्या मार्गदर्शनाखाली हे चालू आहे. या कुस्ती संकुलचे ग्रामीण भागातले खेळाडू आजपर्यंत चांगल्या पद्धतीनं आतापर्यंत ह्या संकुलमध्ये 65 मुली कुस्ती संकुलमध्ये सराव करतात व 60 मुलं या संकुलामध्ये सराव करतात. या सर्वांचं दादांचं वेळोवेळी मार्गदर्शन आम्हाला लाभतं आहे. ह्या ग्रामीण भागातील जे युवक आहेत हे वावमार्गाला चाललेले आहेत आणि ते कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून दादांनी ह्या ग्रामीण भागातील एक कुस्ती संकुल उभा केलेला आहे आणि ह्या कुस्ती संकुलच्या माध्यमातून अनेक युवक चांगल्या पद्धतीनं घडण्याचं एक चांगले सोर्स या दादांनी या माध्यमातून मुरगुड नगरीमध्ये केलेला आहे. त्याच पद्धतीनं इंडोर स्टेडियमसुद्धा दादांनी 2.25 कोटीचं सेंटर या ग्रामीण भागातील एक पहिलं सेंटर एक इंडोर स्टेडियम आता मंजूर केलेलं आहे. या माध्यमातून सुद्धा अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू या सेंटरमार्फत बनवले जाते.
मी पैलवान रोहन रानडे, उप महाराष्ट्र केसरी. झाली 15 वर्ष मी ह्या कुस्ती संकुलात सराव करतोय. सदाशिवराव मंडलिक राष्ट्रीय कुस्ती संकुल. संजय आणि वीरेंद्र भैया यांचे आम्हाला खूप मार्गदर्शन लागते आणि यांचं या खेळावर, कुस्ती या खेळावर संजय दादांचं आणि वीरेंद्र भैयांचं खूप प्रेम आहे. आणि बाहेर आता इंडोर स्टेडियम व्हायला लागलं आहे आणि राहायची सोय आणि मुलांची सगळी पलीकडे मॅट आणि माती मॅटचा हॉल आहे. हे सगळं संजय दादांच्या यांच्या मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे. तरी संजय दादांचं आम्हाला भरपूर योगदान आहे.
मी प्रणव कृष्णात मोरे, गाव सुरुपली. परवाशी 5 तारखेला झालेल्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा नॅशनल येथे गोल्ड मेडल मिळाले. मी सराव करण्यासाठी मुरगुड येथे सदाशिवराव मंडलिक कुस्ती संकुल मुरगुड येथे सराव करतो. माझे कोच एनआस कुस्ती कोच दादासाहेब लवटे, एनआस कुस्ती कोच दयानंद खतकर, एनआस कुस्ती कोच सागर देसाई व माजी नगराध्यक्ष सुखदेव रोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रॅक्टिस करतो. या तालमीत सराव करत असताना संजयदादा मंडलिक व त्यांचे चिरंजीव वीरेंद्र भैया मंडलिक त्यांचं मार्गदर्शन व प्रेम आम्हाला सतत मिळत राहतं.